नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ठळक बातम्या. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष amit thackerayंचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मनसेचा आक्रमक पवित्रा. मनसेच्या मागणीनंतर पावसाळ्यापूर्वीच्या कामांची पूर्तता. मनसेच्या आक्रमक पवित्र्यानंतर सामाजिक बांधकाम विभागास कठोर कारवाईचे आदेश. अंगणवाडीत दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात निकृष्ट धान्याचा पुरवठ्याविरोधात मनसे आक्रमक. इचलकरंजी महापालिका पूर्ण ताकदीनं लढवणार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा निर्धार. घनसोली रेल्वे स्थानकामधील विविध विषयांसंदर्भात मनसेचं निवेदन. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवरील खोटे गुन्हे मागे घ्या, अन्यथा आंदोलन करू, मनसेचा इशारा. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष amit thackeray यांनी भारत पाक युद्ध परिस्थितीबाबत स्पष्ट भूमिका मांडली. हा युद्धविराम आहे, युद्ध विजय नाही, त्यामुळं विजयी जल्लोष टाळण्याचं आवाहन amit thackeray यांनी केलं. विशेष म्हणजे या परिस्थितीत शहीद झालेल्या जवानांविषयी सहानुभूती अर्पण करण्याची विनंतीही अमित ठाकरेंकडून करण्यात आली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहित अमित ठाकरेंनी ही भूमिका जाहीर केली. अडाण प्रकल्पाच्या लाभक्षेत्रात येत नसतानाही दीडपट स्टॅम्प ड्युटी लावून शेतकऱ्यांवर होणाऱ्या आर्थिक अन्यायासह तालुक्यात बोगस बियाणे आणि फवारणी औषधांच्या विक्री संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दारव्हा तालुका अध्यक्ष लाला शिवचरण पांडे यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाकडे मनसेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. पावसाळ्यापूर्वी होणारी नालेसफाई, त्यातून काढलेला गाळ हा सुका होईपर्यंत तसाच असतो आणि आता अवकाळी पावसामुळे परत तो नाल्यात जातो. याच पार्श्वभूमीवर चेंबूर विभाग मनसेच्या वतीनं विद्यानिकेतन शाळेजवळील पावसाळ्यापूर्वीची आवश्यक कामं करून घेण्यात आली. वांद्रे पूर्व विभागातील शासकीय वसाहत येथे उच्च न्यायालयाच्या नावाने घाई गडबड करून अनेक शासकीय निवास तोडण्यात आले. अनेक घरं जोर जबरदस्ती करून खाली करून घेतली. गेले अनेक दिवस याच तोडलेल्या जमिनीवर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या काही अधिकाऱ्यांमार्फत अनधिकृतपणे डम्पिंग ग्राउंड सुरू केलं, ज्याचा आजूबाजूला परिसरात मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पाठपुरावा केल्यानंतर या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाने कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आले. यवतमाळ जिल्ह्यासह महाराष्ट्रात अंगणवाडीतील गरोदर व स्तनदाता माता यांना पाकिटबंद पोषण आहाराचं वाटप करण्यात येतं. नगरपालिका क्षेत्र व जिल्ह्यातील ग्रामीण भागात या आहाराविषयी अनेक तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्राप्त झाल्या. या विरोधात मनसेच्या वतीनं शासनाला सदर योजनेद्वारे देण्यात आलेल्या धान्याचा पुरवठा तात्काळ बंद करून नव्याने अंगणवाडी सेविका व प्रशासनाशी चर्चा करून जे धान्य सर्वसामान्य बालक, स्तनदाता माता, गरोदर खातील अशा धान्याचा पुरवठा व्हावा अशा मागणीचं निवेदन देण्यात आलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शहर कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी महापालिका निवडणूक पूर्ण ताकदीनं लढण्याचा निर्धार मनसेच्या वतीनं करण्यात आला.
घनसोली रेल्वे स्थानकामधील विविध विषयांसंदर्भात रेल्वे प्रबंधक दुर्वे यांना भेटून मनसेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. सोबतच रेल्वे स्थानकावरील विविध प्रश्नांवर यावेळी चर्चा करण्यात आली. या चर्चेनंतर संबंधित प्रश्नांवर लवकरात लवकर तोडगा काढण्याचं आश्वासन रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आलं. लातूरमधील अनधिकृत नारायण ई टेक्नो स्कूलच्या बोगस प्रशासनाबरोबर संगनमत करून पोलीस निरीक्षक शिवाजीनगर पोलीस ठाणे लातूर यांनी मनसे नेते संतोष नागरगोजे व इतर पदाधिकाऱ्यांवर दाखल केलेले खोटे गुन्हे तात्काळ परत घेऊन दोषी पोलीस निरीक्षकास निलंबित करावं अशी मागणी लातूर मनसेनं जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली. सोबतच गुन्हे मागे न घेतल्यास लातूर मनसे तीव्र आंदोलन उभं करणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या होत्या काही प्रमुख मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.